नमस्कार मंडळी, आज आपण पिठलं भात बनवणार आहोत. त्यासाठी अगोदर आपण पिठलं करणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य हे लसणाच्या पाकळ्या, ही हिरवी मिरची, ही थोडीशी जिरी टाकली आपण वाटण्यासाठी. हे थोडं चवीनुसार मीठ घातलंय. हे आता आपण बारीक करून घेऊया. हे आता ठेचा आपण बारीक करून घेतला. त्याच्यात थोडी मोहरी घालूया, थोडी जिरी टाकली. काही जण काय करतात, लाल मिरची पावडर टाकतात, त्यांनी एवढं चविष्ट लागत नाही. हिरव्या मिरचीचं पिठलं तुम्ही खाऊन बघा, एकदा करून बघा आणि मग सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आता हे टाकला कढीपत्ता. बारीक चिरलेली कांद्याची पात घालूया थोडीशी. कांद्याच्या पातीची पात पिठलं खूप छान लागतं. ठेचा इतका चविष्ट वास येतो याचा, छान असा सुंदर. त्याच्यात थोडीशी हळद घालूया. आता त्याच्यात पाणी घालूया आपण. आता हे आम्ही 3 लोकांसाठी बनवतोय, आमच्या घरात 3 माणसं खाणार आहेत. इथं थोडी कोथिंबीर घातली वरून. आता ह्या पाण्याला उकळी आली आहे. आता ते ठेचा वगैरे खूप चांगला शिजून झालाय. आता आपण पीठ हटवून घेऊया. मी जसं टाकते तसं त्या पद्धतीने तुम्ही पण टाका, म्हणजे गिटुळ्या होणार नाही. हे घ्यायचं कधी पण बेसन पिठलं करायला.
गॅस थोडा बारीक करायचा म्हणजे गिठोळे होत नाही. बघा, गिठोळे झाले नाही तर. आता 5 मिनिटं झाले तर आपलं पिठलं खूप छान शिजलंय. आता आता आपण याची चव कशी लागते ती बघूयात. कशी झाली मी सांगते तुम्हाला. आता काय वास येतोय छान. वा वा वा, लय भारी झाले. त्याच्यासोबत टोमॅटो, काकडी, मुळा.